दिनांक 18 डिसेंबर 2024. डिसेंबर शेवट अखेर अनेक पर्यटक स्वप्ननगरी मुंबई फिरायला येतात. गेटवे ऑफ इंडिया, अलिबाग, घारापुरी बेट अशा पर्यटनस्थळी भेट द्यायला जलवाहतुकीचा आवडीने प्रवास करतात. वेळ आली की काळही जवळ येतो. दुर्दैवी घटना त्या 18 डिसेंबरला मुंबईच्या समुद्रात घडली. नौदलाच्या स्पीड बोटची धडक एलिफंटा या दिशेने जाणाऱ्या नीलकमल बोटला झाली. क्षणार्धात काय होईल आणि काय नाही कोणालाच काही माहिती नाही. प्रवासी वर्ग आपला जीव मुठीत घेतायत. शेवटी जे नाही घडले पाहिजे तेच घडले. 10 ते 12 जण मृत्युमुखी होत अनेक जण गंभीर झाले. पण ह्या प्रकरणाला नेमकं कारणीभूत कोण, सुरक्षेबाबत कोणत्या गोष्टी नाही घेतल्या, या सर्वांचा अभ्यास आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो आपल्या आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. इंग्रजी महिन्यानुसार 2025 या नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे, तर सर्वांना नूतन वर्षाभिनंदन. एलिफंटा गेटवे ऑफ इंडिया या जलमार्गावर झालेल्या अपघातानंतर अनेक जणांनी सुरक्षितेबाबतीत असंख्य प्रश्न निर्माण केले. नौदलाचा हलगर्जीपणा, स्पीड बोट टेस्टिंग करायची चुकीची वेळ, खरंच इंजिनमध्ये बिघाड झाला होता का? सामान्य माणसाचा बळी घेऊन सरकारला झोपेतून जाग येते, नवीन नियम काढते काय? बोटीतून प्रवास करणाऱ्या पर्यटकांना लाईफ जॅकेट का दिले जात नाही? दुर्दैवाने उद्या काही घडले याला जबाबदार नेमका कोण? सरकार की स्वतःच एक सामान्य माणूस? या अनेक प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी आज मी स्वतः प्रवास करणार मांडवा अलिबाग दिशेने जाणाऱ्या जलवाहतूक बोटीने. शिवरायांना वंदन करून आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. गेटवे ऑफ इंडिया ते अलिबाग या दरम्यान जलवाहतूक सेवा उपलब्ध आहे. अजंता, मालदार, PNP, Apollo या कंपनीच्या बोट सेवा चालूच असतात. अलिबाग म्हणजे मांडवा जेट्टीपर्यंत पोहोचण्यासाठी या ठिकाणून जलवाहतूक सुरू आहे. एकूण तीन कंपनीच्या, PNP, Maldar आणि अजंता. ठीक बरोबर 10 वाजता मला बोट मिळाली आहे अजंता कंपनीची. वन वे तिकीट भाडे पाहू शकता, मांडवा जेट्टी आणि पुढे अलिबागपर्यंत 170 रुपये. आधीचं तिकीट भाडे होतं 150, 1 नोव्हेंबर 2024 पूर्वी, आता झालं 170 रुपये. 170 रुपये तिकीट भाडे एकूण तीन भागात दिले जाते. मूळ तिकीट भाडे 150 रुपये, 15 रुपये पॅसेंजर लेवी MMB म्हणजे महाराष्ट्र मरीटाईम बोर्ड आणि सिक्युरिटी चार्जेस म्हणून 5 रुपये. आणि तिकीटच्या खाली बघा स्पष्ट लिहिलं आहे, इन्क्लुडिंग फ्री बस सर्व्हिस. ज्या बस सुटतात मांडवा जेट्टी ते अलिबाग, अलिबाग ते मांडवा जेट्टी, या तुम्हाला फ्रीमध्ये घेऊन जातात. आणि तिकीटच्या मागे टाईमटेबल देखील दिलेलं आहे की अजंताचा टाईमटेबल किती आणि अपोलो कॅटरमन. अपोलोचे टायमिंग एकूण दिवसातून तीन आहेत, पण अजंता मात्र तुम्हाला टोटल 10 फेऱ्या बघायला मिळतील. भीषण अपघातानंतर बोट मालकांना शेवटी जाग आलीच की प्रवाशांना लाईफ जॅकेट घालायला दिले पाहिजे. आधी सर्व नियम धाब्यावर बसवायचे, क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी वर्ग घ्यायचा, पण आता मात्र या सर्व गोष्टींना मर्यादा प्रणाली आलेली आहे. प्रवासी वर्ग बोटीमध्ये येताच कंपल्सरी लाईफ जॅकेट दिले जाते.
प्रवाशांना देखील कळकळीची विनंती, लाईफ जॅकेट असेल तरच त्या सदर बोटीने प्रवास करा. आम्हाला लाईफ जॅकेट प्रोव्हाइड करून बरोबर सकाळी 10 वाजता मांडवा दिशेने बोट रवाना झाली. बोटीमध्ये एकूण प्रवासी वर्ग किती पाहिजे ही संपूर्ण माहिती बोटीच्या आत लिहिलेली असते. क्षमतेपेक्षा लोकांना घेऊन जाणे, सोबत लाईफ जॅकेट आहे की नाही ही जबाबदारी त्या बोट मालकाची असते. घडलेला भीषण प्रकार अजूनही लोकांच्या मनातून काही गेलेला नाही. नौदलाची स्पीड बोट टेस्टिंगला होती की मजा मस्ती म्हणून स्टंटबाजी चालू होती, आता हे त्या कर्मचाऱ्यांना माहिती. बोटीतून प्रवासी वर्ग घेऊन जात असताना अधूनमधून चालणाऱ्या बोटी किंवा 20 मिनिटात अलिबागला पोहोचवणाऱ्या स्पीड बोट, नौदलाच्या टेस्टिंग बोट या सर्व गोष्टींवरती नियंत्रण असणे आता गरजेचे आहे, कारण यात बळी इतर कोणाचा नसून सामान्य माणसाचाच होणार. याआधी सुद्धा 2 ते 3 वर्षापूर्वी मालवणच्या तारकर्ली समुद्रकिनारी झाला होता. प्रत्यक्षात बोट पलटी झाली, पुण्यातून येणाऱ्या पर्यटकांचा निष्पाप बळी गेला आणि तेव्हापासून सिंधुदुर्ग किल्ल्याकडे जाणाऱ्या प्रवाशांना लाईफ जॅकेट कंपल्सरी केले गेले.
18 डिसेंबर 2024 या दिवशी झालेल्या बोटीच्या भीषण अपघातानंतर अनेक जणांनी आता बोटीने प्रवास करायचं टाळून दिलं, म्हणजे अवॉइडच केलं की यापुढे बोटीने प्रवास करायचा नाही. मग ती बोट मुंबई दर्शन करू, गेटवे ऑफ इंडिया किंवा घारापुरी बेट. आणि त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे की कोणतीही सेफ्टी न देता तुम्ही डायरेक्ट असं बोटीमध्ये बसू शकता. उदाहरणार्थ लाईफ जॅकेट. मी मागे पण 2 वर्षापूर्वी एकाला विचारलं होतं की तुम्ही लाईफ जॅकेट का नाही देत प्रवाशांना, तर ते बोलले की गरज नाही, जेव्हा गरज पडेल तेव्हा मात्र दिले जाते. तर ज्यावेळेस गरज होती तेव्हा दिले गेले, परंतु झालं काय, त्यामध्ये अनेक निष्पाप लोकांचा बळी पडला आणि त्याला कारणीभूत कोण? हे तर असं झालं की रस्त्यावरती चालताना आपल्याला खड्डा दिसतोय, पण मुद्दामून खाली न बघता वर बघून चालायचं. जेव्हा आपला पाय खड्ड्यात पडेल तेव्हा बघू किती लागले किती नाही लागले ते. तर असा काहीसा प्रकार त्या दिवशी घडला की लाईफ जॅकेटचं काय महत्त्व असतं ते इतर पर्यटकांना समजलं, पण बोटीमध्ये असणाऱ्या लोकांना देखील समजलं, जे सुखरूपणे घरी परतले. आणि तेव्हापासून आता पुढे कंटिन्यू जे जे बोटीने प्रवास करणार आहेत त्यांना लाईफ जॅकेट घेणं बंधनकारक आहे. भलेही त्यांच्या माणसाने दिले नाही, आपली जबाबदारी आहे की आपण घेणं. कारण कोणत्याही गोष्टीशी मस्करी करा, आगीशी, पाणीशी या निसर्गाशी खेळ करू नका. आजच्या या बोटीच्या प्रवासात देखील बरेच पर्यटकांनी अवॉइड केलं की आम्हाला नको पाहिजे, गळ्याकडे दुखतंय, हे दुखतंय, पण सुरक्षिततेची बाब धरून तुम्हाला ते लाईफ जॅकेट घालणं बंधनकारक आहे.
बोटीतल्या अनेक अपघातानंतर सुद्धा काही ठिकाणी लाईफ जॅकेट मात्र दिले जात नाही. तर जे बोटीतून प्रवास करणारे आहेत, अगोदर लाईफ जॅकेटची डिमांड करा, मगच बोटीमध्ये बसा. समुद्रकिनारी बोटीतला प्रवास किती महाग पडू शकतो, यापुढे बोटीचा प्रवास अशक्य असा अनेक लोकांचा दावा होतोय.
मात्र आता काळजी करू नका, निसंकोचपणे आरामात बोटीचा प्रवास करा, सोबत काही गोष्टींची काळजी घेऊन. ज्या नौदल बोटीची धडक झाली तिचे पण हाल बेहाल झाले. अपघाता ठिकाणी अनेक लोकांचे प्राण वाचवण्यात या लोकांची मदत झाली. नौदल, JNPT, yellow gate police आणि दर्याचा राजा आमचा हक्काचा कोळी बांधव, या सर्वांना शतशः मनपूर्वक धन्यवाद. 101 प्रवासी वर्गाला वाचवण्यात जरी यश आले, यात 13 जणांचा निष्पाप बळी गेला. यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
Final destination Mandwa jetty. बरोबर एक तासामध्ये आपला संपूर्ण प्रवास पार पडतो जलवाहतुकीचा. आणि पर्यटकांना नम्र विनंती आहे की तुम्ही कोणत्याही ठिकाणी जात असाल तर कृपया करून त्या ठिकाणाची काळजी घ्या, अस्वच्छतापणा ठेवू नका. येणारा पर्यटक हा सुशिक्षित आहे, त्यामुळे अशी घाण कचरा करून अशिक्षितपणा दाखवू नका. राग येईल, माफ करा, पण दाखवणं मला हे बंधनकारक आहे. पुन्हा सांगतोय, पाण्याशी, आगीशी आणि निसर्गाशी खेळ करू नका, कारण जेव्हा अंगलट येतं तेव्हा त्याचे काय परिणाम होतात हे सांगायची गरज नाही.
व्हिडिओमधून देण्यात आलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच नक्कीच कमेंट करा. आणि ज्या बोट कंपनीतून प्रवास करताय मांडवा जेटीपर्यंत, तेथून अलिबागसाठी त्याच कंपनीच्या बसेस तुम्हाला घेऊन जातील मोफतमध्ये. कुठे? थेट अलिबाग बस स्टँड शेजारी. आणि तिथून मग तुम्ही आरामात अलिबागचे जे काही फेमस स्पॉट आहेत किंवा हॉटेल, लॉजेस त्या ठिकाणी थांबून आरामात फिरू शकता. तसे माझ्याकडे काही कॉन्टॅक्ट नंबर नाही, तर नक्की शेअर केले असते की त्या ठिकाणी कमी बजेटमध्ये कोणते हॉटेल्स आहेत किंवा लॉजेस आहेत, इव्हेंट टेंट, कॅम्पिंग त्या देखील. आता चला मंडळी, पुढच्या प्रवासाची सुरुवात करूया. मस्तपैकी 2-3 दिवस आराम केला या ठिकाणी येऊन, तर आता पुढचा प्रवास होणार आहे थेट कर्नाटक राज्यातील दक्षिण कन्नड जिल्ह्यातील होन्नावरामध्ये. कोण कोण होन्नावर फिरला आहे जरा नक्कीच कमेंट करा. जे नाही फिरले त्यांच्यासाठी मात्र एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे, स्पेशल सिरीज होन्नावरा. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, काय करावं लागेल? Stay tune. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.